हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे श्रावण महिन्यातला पहिला सोमवार. तर पहिल्या सोमवार तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज पिऊसुधीसाठी डब्यासाठी इडली डोसा लागत होता. इडली, डोसा, सांबर. तर इथे मी इडल्या बनवून घेत आहे आणि एका शेगडीवरती सांबर शिजायला घातलेलं आहे कुकरमध्ये डायरेक्ट डाळ, त्याला फोडणी वगैरे देऊन. आज खूप उशीर झाला होता, गावात पण जायचं आहे. त्यामुळे बघा इडलीचा कुकर लावला. त्याचबरोबर मी आता पूजेची तयारी करून घेत आहे. गावात जायचं आहे. पिऊसिद्धीला फुलं आणायला सांगितली होती, भस्म वगैरे, हळदी कुंकू सगळी तयारी पिऊसिद्धी करीत होत्या. थोडंफार काही मी केलं. त्या दोघी खूप हाताखाली मदत करीत असतात. इथं सिद्धी व्हिडिओ काढीत आहे, तिला काही व्हिडिओ काढताच येत नाही, एवढं जमत नाही. त्यानंतर इडल्या माझ्या बनवून झाल्या. एक कुकर पिऊसीचा डब्बा भरला. त्यानंतर पुन्हा एक कुकर लावला. जोपर्यंत पिऊसिद्धी जेवत नाही, जेवतात तोपर्यंत मला 2-3 कुकर होती. मग त्यानंतर गावात रसा ओढून घेतलाय का सांबरातला? दोघींना खायला दिले. अख्खं इडली निवडून घेतलंय. घ्या खाऊन. हा, मग तयार हो. लय घाई झालेली आहे आज. आम्हाला देवाला पण जायचे. तिथं बघा इडली छान अशा फुगलेल्या आहे, मऊ मऊ. डबं पण भरलेत. तर अजून सांबर, सांबर आमचा अजून शिजत आहे. शिजली का डाळ? छान का झाले? तिखट झाले का? चांगलं झालंय ना? बरं. तुला तर तिखट लागलंच. इकडं पण तयारी करून ठेवली महादेवाला जायला गावात. फुलं वगैरे ह्यात चालू आहे आता.
नाही.
मी जिथं जाईन तिथं आमच्या मागं लाडोबा. लाडोबांनी तर गुंड्या नाही लावल्या. कुठे जायचे? हा, जायचे जायचे. आमच्या झाल्या इडल्या. एक बॅच लागली. बघा छान अशा. कुठे जायचे बाईला? बाप्पाला? खरंच खरंच. चला आता आम्ही बाप्पालाच चाललोय. या तुम्ही पण आमच्या बरोबर. आम्ही तुम्हाला देवबाप्पा दाखवतो आमचा गावातला. काय बाय? चल ना. डबा घेतला का? बसला का डबा तुझा? कशात? टिफिन पिशवी कुठे?
तिकडे.
आहे ना. चला मग. चल, मी गॅस बंद करते, मीच येते. अगोदर आम्ही स्वयंपाकाच्या अगोदर देवपूजा पण केली होती. अगरबत्ती गेली इथून. इथं कसली फुलं मांडल्या पोरींनी. हा चला, कर देव बाप्पा. देव बाप्पा चला.
तुळशीला एक काम करते.
हा, तुळशी मला पण.
मम्मी, मी तिकडे.
तू पाया पडली? बर, तू पण पडला? हा, मग चला मग आता. 9:30 वाज. काय कुठे आहे माझी? काय बाई, काय माई चप्पल? काय मी विना चप्पलीचीच येणार आहे आज. हो घेतय. ती कोणाची काय? माझीच चप्पल. लय प्रश्न पडत आहे. तुझी चप्पल कुठं? ती कोणाची? ती कोणाची? ती कोणी घेतली? चला आता गप. हा चल, हा चल. लय प्रश्न. कुठं चालली बाई? देव बाप्पाला चालली काय तू आज? बरं, चला मग आता. आणि पिवत आहे त्यांना कुठं चालल्या? शाळेत का?
तर आता पोचलो आम्ही गावामध्ये महादेवाच्या मंदिरामध्ये. तर हे आहे मंदिर आणि बाहेरचा हा परिसर. शाळा असल्यामुळे खूप गर्दी आहे. आज शाळा मंदिराजवळच आहे त्यामुळे. त्यानंतर आतमध्ये एवढी गर्दी होती, लाईनच लागली होती. सकाळ सकाळ सकाळी 9:30 वाजता आम्ही गेलेलो होतो गावामध्ये, त्यामुळे लवकर एवढी गर्दी होती. आणि आज श्रावणी सोमवार असल्यामुळे खूप अशी गर्दी होती मंदिरामध्ये. प्रत्येकाची पूजा चाललेली होती.
पूजा झालेली आहे. तो पूर्ण अशी गर्दी, लाईन लागलेली आहे. इकडं समोर भैरवनाथाचं मंदिर आहे. शाळा असल्यामुळे लय गर्दी आहे शाळेमुळे. चाललंय फुकट. हा वरात बरोबर खेळ, वरात खेळ तू. वरात बरोबर. त्याला सुद्धा आनंद होतोय. किती शाळेभोवती नसताना.
तर आता आम्ही भैरवनाथाच्या मंदिरात आलेलो आहोत. पाया वगैरे पडून झालेला आहे.
काय चाललंय? गोलियाडा. हा थांब. हा माझ्या पाठी मागच आहे का गोलियाडा घालायला? सगळं मंदिर. मी घेतलं असतं ना तुला उचलून. चल ना. आले आले, चला.
गावातून देवाच्या पाया पडून आल्यानंतर मी ते नागोबाला जायला ताट बनवलेलं आहे, ते बाजूला ठेवते. तोपर्यंत म्हणलं खिचडी बनवून घ्यावा. शेंगदाणा भाजून घेते, मिरच्या निवडून ठेवल्यात, साबुदाणा सकाळी भिजायला घातला होता. चहा ठेवला आहे, थोडासा चहा प्यावा. इतर वेळेस चहा नाही पित, पण उपवास असल्यावर थोडासा पिऊशी वाटतो. त्यानंतर इथं मी शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहे. आज तुम्हाला मी रेसिपी दाखवणार आहे कसे बनवते ते शेंगदाण्याचे लाडू. आणि शेंगदाणं भाजून घेते.
हा काय देऊ? इडली देऊ तुला? बुटू काढून ठेव तोपर्यंत. बुटू काढ, बुटू काढ, मी तो तुला इडली देते. नको. त्याच्यात दोन इडली आहे. सकाळ आल्यावर खाल्ल्या होत्या त्याने गावातून व्यवस्थित. धर इडली ना, बसून खा, बस बसून खायचं. मग बाप्पाला नेईन तुला आम्ही पुन्हा, आपल्या पुन्हा बाप्पाला जायच्या. मग खाऊ, सगळं खाऊन घ्या. हा सगळं खा, मी तो लाडू बनवते. तुला लाडू खायचे ना? आमचं शनू बाळ कसं गोड गोड खातंय. काय खाते? इडली. इडली खातय. आता मी चहा बनवून घेते. शेंगदाणा गार होतोय तोपर्यंत. बघा छान शेंगदाणा भाजून घेतलंय. गूळ आता कापून घ्यायची, किसून घ्यायची. चला आता तो खातोय, मी चहा पिते. चला या चहा प्यायला म्हणा सगळ्यांनी. बघा शेंगदाणं चांगलं गार थंड झालेलं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात थोडं घेतलेलं आहे. आता मी फिरून घ्यायचे. छान असं बारीक करून घेतलं. मग त्यामध्ये गूळ टाकायचं आणि पुन्हा मिक्सरला फिरवायचं. साधी सोपी अशी रेसिपी आहे लाडू बनवायची. तर हे बघा असं ओलसर होतं लाडू वळायला. आता मी काढून घेते आणि तशाच पद्धतीने सगळं वाटून घेते. तर त्यानंतर बघा मी पूर्ण सगळं वाटून घेतलं आहे आणि आता हे मिक्स करायचे. तर त्यामध्ये मी एक चमचा तूप पण टाकणार आहे. हे पूर्ण असं मिक्स करून घेणार आहे. त्याचे लाडू वळून घेणार आहे. आणि याचा कसा धिंगाणा चाललाय एकट्याचाच, आरडाओरड. काय चाललंय तुझं? हा असंच असतं घरी असल्यावरती. लय झोपत नाही तर लय किलबिल किलबिल. एकदा झोप लागलं लय शांत घर होतं, मग करमत नाही. हा मला मी झोपतच नाही. झोप तिथं झोपा. चला आता लाडू वळून घेते, मग खिचडी बनवते. झालेली आहे छान असे लाडू वळून झालेत माझे. बटाटा घेतला चिरायला मी ते. खिचडी खायचे. हा एक मी खिचडी बनवली. खिचडी होती, लाडू झाले आता. आणि ह्या खुर्ची घेऊन दरवेळेस आम्ही काहीतरी बनवायला लागलो स्वयंपाक. पिहू सिद्धी हा पण तसाच आहे. खुर्ची वडून घेणार आणि ते किचनवरती येऊन उभा राहणार किंवा बघणार काय करते मला बघायचे असं ते. आणि सगळीकडे कुकू लागलंय, मस्ती गाडीतोय, नुसता वडितोय. हा हिरो आमचा. हा कुठं जायचे आपल्याला अजून एकदा? त्याला वारवायला पण यायचे. ताट बनवलं तेव्हापासून मायापाशीच बसलाय. काकी गेली बघ. जायचे का? काकी गेली बघ. काकी गेली तुझी. दूर गेली. नाही जायचं. नाही नेणार मी तुला. नाही नेणार. हा बरं नेईन. चला मग आता खिचडी शिजविते, त्याला खायचे. तिखट नाही झाली मग बस होईन. मिरच्या टाकल्यात. म्हणजे हा कसा खातोय मग खाईन. आवडते खिचडी तुला? बरं.
तर माझी खिचडी बनवून झालेली आहे. खिचडी बनवून झाली तर आता मी चाललेली आहे देवाला, म्हणजे वारुळाला. तर वारुळाला बघा मी काय काय चालवलेलं आहे. तुमच्याकडे काय काय नाही ते नक्की मला कमेंट करून सांगा. इथे मी ज्वारीच्या लाह्या घेतलेल्या आहे, फुलं घेतलेली आहे, हळदी कुंकू, दूध, याच्यात साखर आणि शेंगदाणा आहे, दोरा घेतलेला आहे, इथं पीठ मीठ घेतलेलं आहे, गव्हाचं आहे, इथं डाळ, गूळ, तांब्यात पाणी घ्यायची मला. तर एवढं असं नेतात आमच्याकडं. तुमच्याकडं काय काय नेतात नक्की सांगा. अगरबत्त्या पण आहे. तर आता मी झाकून ठेवते. तर हे मी ताटावरचं झाकण शिवलेलं आहे. हे बघा असं छान असं बघा भारी दिसतंय. ताटाचं माप घेऊन शिवलेलं आहे मी. का येऊन आला नारळाची फांदी? हा हा लय मस्ती खोरे. आता हा मागं लागन, याला काय न्यायचं नाही. तुझा हा आता काकी करतोय. चला आता मी चाललो देवाला, तुला काय न्यायचं नाही. ग मारतोय, फटकीन ना मग मी तुला चांगला. बाप आता कुठं जाशील? आता कुठं जाशील? आता पडला तर सुटलं तर पडशील. आता वारुळाची पूजा वगैरे झाली. तर इथं बघा मावशी करतात का तर झालेली आहे. तर एवढं वारं सुटलंय की केस सुद्धा जागेवर आहे ना. तर मी चालले घरी, घरी जाऊन आता खिचडी खायची. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तुमच्याकडे नागपंचमीच्या आदल्या दिवशी जातात, आमच्याकडे दोन्ही दिवशी जातात. काही म्हणतात नाही जात आदल्या दिवशी जातात का, नक्की कमेंट करून सांगा. बाय, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. कमेंट करून नक्की सांगा. बघ असं सगळीकडे हिरवगार रान वगैरे झालेले आहे, वातावरण पाऊस झालेला आहे.